व्हिडिओ बघा असतील तुम्ही लाईक सबस्क्राईब करा जरूर. तुम्हाला आता लाईव्ह मेंढी माऊलीचं दर्शन तुम्हाला दाखवतो. तर मेंढ्या चारा सोडल्या सकाळी सकाळी आता आठ आठ वाजल्या, आठ साडेआठ वाजल्या. आरती बिरती केली, तुम्हाला दाखवतो मी आता मेंढी माऊलीचं दर्शन. तुम्ही इथे येऊ शकत नसाल तर तुम्ही लाईव्ह दर्शन घेऊ शकता मेंढी माऊलीचं. बकऱ्या दर्शन लंगायला लागले आताशी. हे बा हे बा हे बा हे बा हे बा हे बा लाडकी बाण. बघा लंगते बघा, बकरं लागले लंगायला. त्याला औषध केले सकाळी, येईल एक दोन दिवसात कमी.
गवत जाम खायला काय कमी नाही मेंढरात नाही. या बकरी पायाला दुख झाले, त्याला औषधी मारले, आता ती डॉक्टरने इंजेक्शन म्हणून केले. आता तुम्ही बघू शकता पायाला दुख मारले. तुम्ही यूट्यूब चॅनलवर तर नवीन असाल तर तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आम्ही कशी मेंढ्या चारतो हे तुम्हाला ते सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल. बाळूमामांची बकरी कशी येते ते, मेंढ्याला सुद्धा शिंग आहे तेव्हा. लाईक सबस्क्राईब जरूर करा. तुम्हाला जसं तुम्ही लाईक सबस्क्राईब करसाल तसं यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही लाईक सबस्क्राईब करा जरूर करा. तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. हे कसं आहे, हे नंबर टाकला का संध्याकाळी गेलं का आता किती अठ्ठ्याऐंशी आहे, अठ्ठ्याऐंशी नंबर आहे, अठ्ठ्याऐंशी किलो अठ्ठ्याऐंशीला वाजायचं. असं नवीन नवीन तुम्हाला असं बघायला भेटतील व्हिडिओ. हो, कसं शहाण्णव नंबर आहे, शहाण्णव तर शहाण्णव सकाळ संध्याकाळी शहाण्णवला पाजायचं. हे नंबर टाकले ओळखू येतो संध्याकाळी. शिबकरा शिंगटाय, त्याला शेंगा नाही ते आली बंद आहे. हा बा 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 बा. लय लाडकी लाहोर आहे इथली. कुठनं मग हाक मार द्या ना पळून. हे बा हे बा. गुचडं का डोळ्यात रे, डोळ्याला गुचडे धर, गथरले लागते का. हा असं जाऊ खाली चार चार पाणी बिणी पाजू मोर गेलं. हम्म. हे गौरा हे गौरा हे गौरा. चारा काय ना पैसे नसते.
एक एकोणचाळीस अठ्ठ्याण्णव अस्सी. हा जय. तालुका कर्जत, जिल्हा नगर. आता सध्या चालली हवा मोहर.
लाईव्ह चालू आहे.
कुठे राक्षसवाडीत पालखी आता कर्जत म्हणजे तालुका कर्जत, जिल्हा नगर, अहिल्यानगर. अहिल्यानगरला पालखी आता सध्या. तालुका जिल्हा अहिल्यानगर, तालुका कर्जत. हा ए हान मारे हाय जाऊ खाली इकडून इकडं खाली जाऊ. शेळके तुला ओळखते शेळके म्हणते.
मित्र आहे तुझा लाईव्ह होत.
हम्म.
हा व्यायाम करताना जाऊ द्या, व्यायाम करताना व्यायाम
हम्म, कर.
व्यायाम लावायचा.
हे खाऊ दे कडकड आणि परत जाऊ खाली.
ए काय नाही पलीकडे मार सारा असं ते असं जाय दोघाला.
निळ्या खंडात
ऐ खान मला जाय खान मला बघ.
आता सध्या राक्षेवाडीत पालखी आहे.
हे ठिकाणी
तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर.
वाडी नाही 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 वाडी नाही, वाडी पालखी आलेले आहे. सर्व बाळूमामाच्या मेंढकी भक्तांना
जय बाळूमामा.
आयोजन करण्यात येत आहे की तर पालखी आलेली आहे.
पड्या पड्या मग जाते राडेल बघ. हडे हड.
तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर येथून पालखी आता पुढचं तर गणेशवाडी येथे जाणार आहे.
जय बाळूमामा.
या ठिकाणी हरण आहे, हरण जाऊ, हरण जाऊ. अरे हरणाचं बघ झुंड आहे इथं. फोटो काढ केला का? झुंड आहे बघ की.
नाही दिसत नाही ते, लांब आहे त्यामुळे दिसत नाही हरणं.
काय इकडे की सगळं खळा दिसतंय इकडे की हरणा झुंड आहे सगळा.
दिसतंय का?
इकडे की दिसतंय मोबाईल ला दिसत नाही. हरण बघा, हरण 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 जाऊ मला नाही हरणाचा काढ ना फोटो. काढ केला का बघ, पळा असं जाऊ जाऊ.
हो मासा तिकडे बघा ना, कुठे हंडा काढा म्हणा.
झूम कर नाही काय
हम्म. थांबा ते आता दिसते हरणं. थांबा हरणं जाऊ थांबा.
शिंगट म्हणतो.
असं नवीन नवीन बघा,
आ आ आ आ आ आ
असं नवीन नवीन बघा का. वर मी वर डॉग मेरो बरं तिथे.
हरण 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 शिंग हरण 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 य य हर्य हर्य. त्याला बोलायचं कसं, बोलायचं कसं त्याला? हर्य हे य हर्य हर्य.
ए ग बस.
हा काय बारकी हरण आहे सगळी. हम्म कशाच्या सगळी तशी. हे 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 य य य हे य हा हर्य.
हम्म त्यात दिसते.
हम्म खात्यात आहे. हे य
हिरडगाव मध्ये जाय वाटतं पालखी ते, सॉरी हिरडगाव मध्ये जाय.
खान माझी मिक्स होईन काही. हे य हे य हर्य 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 हर्य.
येत नसती रे, आपण बोलून येत नसती ती हरणं.
मेंढरात नाही का मिक्स?
नाही ती जवळच येत नाही, तिला लांब जाते पळून.
एक का ह्या.
हा बोलो बरं हरण.
चिंते थांब. हे अरे आईला काय हरण दो.
नऊ आहेत नऊ.
नऊ आहे ती, एक बारकं पिल्लू आहे.
हे लोक बघून काय आपल्याला.
एवढा कशाला का त्या वारसा यायचं. अरे जलामलेला गावत नाही तर.
हो त्याला त्याला हाणतंय उड्या उद्या बिद्या. थांब मी जाऊतो इकडं.
मग राहू दे आता.
जाऊ दाखवतो इकडं आणला आहे धावतो इकडं चांगली. हा हिरडगाव.
हिरडगाव आहे आता. हा हिरडगाव.
हिरडगाव तालुका श्रीगोंदा जिल्हा अहिल्यानगर. इथं पालखी आहे आणि पुढचा तर श्री राक्षसवाडी नाही, गणेशवाडी.
गणेशवाडी जाणार पुढं.
हम्म, असं म्हणतात गणेशवाडीच नाव पुढचं तर गणेशवाडी.
माग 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 बघाय माग गेली जाऊ.
अरे अरे अरे
उद्या आवडतला मोहरा आता गणेशवाडीला जाणार उद्या पालखी. गणेशवाडीला ना
गणेशवाडीला
गणेशवाडी उद्या जाणार आहे उठतला उद्या. चला चालतंय. हे वर वर बघ औषध मारले वर. परी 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 ये. परी. हे हो बरं दमान जाऊ दे, खात खात जाऊ दे. हे हमन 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 आडो दमान खात खात जाऊ दे, लय पळू नको. हे परीला काय तर टाकी बर बरड वाको. परी परी ये.
कुराडा
हा काय पडतो परीला? अरे शो बघ काय काय परीला खायला बघ.
बाबा नाही बाबा वा हरणा हो इकडे या.
जय बाळूमामा.
ए हरणा हो हर्य हर्य
हरणाला खायला यायला का?
हरणाला.
यूट्यूब चॅनलवर तर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही लाईक सबस्क्राईब करा. तुम्हाला अशी नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील रोजच्या रोज. सकाळ संध्याकाळची आरती लाईव्ह तुम्हाला भेटलं बघायला. आरती दिवसभर मेंढर कुठे चारलेली, काय पाणी पाहिजे, कसं काय समजा बाळूमामा मेंढर कशी चारायची काय समजा तुम्हाला दाखवतो. जय बाळूमामा.
तुम्हाला अशीच नवीन नवीन व्हिडिओ रोजच्या रोज येऊ शकते. तुम्ही लाईक सबस्क्राईब जरूर करा. हे लगा हान मी रडलय हरणामा कुठं चाललाय तू? शंभर आलाय वर. ए अरे हान की टायमिंग होय. हाय की नंबर सेव आहे तुमच्या पोराचा. होय लावतो थांबा. फोन लावाय बरं लावतो थांबा. चला चालतंय, आता पुढच्या व्हिडिओत बघू. जय बाळूमामा. लाईव्ह लोक.